वाई पश्चिम भागातील मालतपूर प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधांचा गोलमाल होत आहे असे काही रुग्णांचे मत आहे. आकोशी, आसगाव, परतवाडी, बलकवडी या ग्रामीण भागातील रुग्णांचे औषधाअभावी मोठे हाल होत आहेत. मालतपूर प्राथमिक आरोग्य केंद्रात गोळ्या देणारे फार्मसिस्ट रुग्णांना नीट गोळ्या देत नाहीत अशा रुग्णांच्या तक्रारी येत आहेत. ताराबाई आनंदा शिंदे, आसगाव यांना 30 दिवसांच्या गोळ्या रुग्णांच्या केस पेपरवर आहेत, पण प्रत्यक्षात 15 दिवसाच्याच गोळ्या मालतपूर प्राथमिक आरोग्य केंद्रात मिळत आहेत. हा पश्चिम भाग दुर्गम भाग आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रातील लोक रुग्णांशी उद्धट वर्तन करत आहेत असे रुग्णांचे म्हणणे आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र मालतपूर या ठिकाणी औषधांचा मोठा गोलमाल होत आहे अशी या भागातील रुग्णांची चर्चा चालू आहे. बीपी, शुगर तसेच शुगर तपासणी किट याचाही तुटवडा आहे. त्यामुळेच प्राथमिक आरोग्य केंद्र मालतपूर यावर वाई तालुका आरोग्य केंद्र अधिकारी आणि जिल्हा परिषद मुख्याधिकारी तसेच आरोग्य विभाग यांनी योग्य कारवाई करावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
नमस्कार, मी भाऊसाहेब सपकाळ, VM news प्रतिनिधी, वाई आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत वाई येथील आयुर्वेदिक दवाखाना आकोशी या ठिकाणी. आज आकोशी या ठिकाणी काही रुग्ण या दवाखान्यामध्ये आलेले आहेत. मालतपूर PHCमध्ये हे रुग्ण गेले असता यांना काही औषधं गोळ्या दिलेल्या आहेत, परंतु या रुग्णांचे काही तक्रारी आहेत की या दवाखान्यातून देताना 30 दिवसाच्या गोळी लेखी स्वरूपात दिलेल्या आहेत, परंतु प्रत्यक्षात यांना 15 दिवसाच्याच गोळ्या दिल्याचे दिसत आहे. अधिक माहिती घेऊया आपण या आकोशी गावामध्ये असणाऱ्या काही रुग्णांकडून. नमस्कार आजी.
बोला पाटलीला.
हां, मला 15 दिवसाच्याच गोळ्या दिल्यात.
बरं, मग तुमच्या वहीमध्ये किती दिवसाच्या गोळ्या लिहिलेल्या आहेत?
महिन्याच्या गोळ्या दिल्यात.
बरं बरं, बाकीचा औषध उपचार?
रक्तवाढीच्या गोळ्या देणार होतो, ती पण दिल्या नाहीत.
बरं बरं, मग तुम्ही ह्या मालतपूर PHCमध्ये गेला होतात का?
गेलो होतो.
बरं, मग त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण गोळ्या तुमच्या ज्या वहीवरती नोंद केलेल्या आहेत?
आता मी काही शाळा शिकलेली नाही, म्हणजे मला काही समजत नाही.
बरं बरं, मग गोळ्या आता तुम्हाला किती दिवसाच्या वहीवरती लिहून दिल्यात?
15 दिवसाचेच दिले होते.
बरं,
पण वहीवरती.
वयवर महिन्याचे दिले.
वहीवरती महिन्याचे दिले आहेत आणि फक्त तुमच्याकडे 15 दिवसाच्याच गोळ्या दिलेल्या आहेत.
गोळ्या दिल्या.
नमस्कार, मी भाऊसाहेब सपकाळ, VM news प्रतिनिधी, आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत मालतपूर या ठिकाणी असणाऱ्या PHCमध्ये. वाई तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये मालतपूर PHC अंतर्गत जे काही वैद्यकीय उपचार दिले जातात, या उपचारामध्ये काही रुग्णांच्या तक्रारी आहेत की औषधं खूप तुटवडा असल्याने औषध उपचार वेळेवरती होत नाहीत.
डॉक्टर हे 30-30 दिवसाच्या गोळ्या नोंद करून देतात, परंतु रुग्णांना देतानाच फक्त 15 दिवसाच्याच गोळ्या दिल्याचे दिसत आहे. मालतपूर PSC या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टरांशी चर्चा केली असता शासनाकडूनच आम्हाला औषधोपचार किंवा गोळ्या, टॅबलेट ह्या जास्त प्रमाणात मिळत नाहीत. औषधांचा तुटवडा जाणवत आहे आणि आम्ही औषधांच्या वेळोवेळी मागण्या करत आहेत. या वाईच्या पश्चिम भागामध्ये अशाच पद्धतीच्या नागरिकांच्या, रुग्णांच्या खूप तक्रारी येत आहेत. आकोशी येथील, आसगाव येथील जे काही रुग्ण होते या रुग्णांच्यासुद्धा या तक्रारी मोठ्या प्रमाणात आल्या होत्या. अधिक माहितीसाठी सदैव पाहत राहा VM news Marathi, Wai.